नमस्कार. येणाऱ्या पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी palus kadegaon vidhansabha मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, Bharati Vidyapeeth आणि Bharati Vidyapeeth विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती, माजी मंत्री आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांच्या लोकतीर्थ या स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. या वर्षपूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणाऱ्या पाच सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता palus kadegaवातील मतदारसंघातील व sangli जिल्ह्यातील एक सगळ्या कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा स्नेह मेळावा हा आम्ही लोकतीर्थ या स्मारकावर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं palus kadegaon मतदारसंघातील ज्या गावांशी आणि लोकांशी पतंगरावजी कदम साहेबांचं भावनिक नातं होतं, त्या गावातील लोकांना मी नम्रपणे विनंती व आवाहन करतो की आपल्या गावातील माती घेऊन त्या ठिकाणी त्या का दिवशी लोकतीर्थावर एक वृक्ष रोपणाचा कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. आपण सगळ्यांनी आपल्या गावातली माती घेऊन त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता या लोकतीर्थाच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावं ही नम्र विनंती. या कार्यक्रमासाठी maharashtra प्रदेश congress कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळजी, माननीय विजय वडेट्टीवारजी, माननीय सत्यजित बंटी पाटीलजी आणि आपल्या sangliचे खासदार विशाल पाटीलजी हे सगळे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आपणही मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.